मॉडेल स्कूल पिंपळे खुर्द येथील शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद मॉडेल स्कूल पिंपळे खुर्द शाळेत मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. गावातून लहान चिमुकल्यांनी दिलेल्या घोषणामुळे सर्व ग्रामस्थ आपल्या तिरंग्याला सलामी देण्यासाठी प्रभात फेरीत मोठ्या उत्साहात सामील झाले. सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ जिल्हा परिषद शाळा पिंपळे खुर्द शाळेच्या प्रांगणात आले. विद्यार्थी तसेच ग्रामस्थ रांगेत उभे राहिले. पाहुणे शाळेच्या प्रांगणात येताच गोड शब्दसुमनांनी स्वागतगीत म्हणत स्वागत केले. बच्चे कंपनीच्या इवल्या इवल्या ओठांनी म्हटलेल्या स्वागतगीताने सर्व ग्रामस्थांचे हृदय प्रसन्न झाले. ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण गावातील प्रतिष्ठित नागरिक नारायण बागुल यांनी ध्वज फडकवल्यानंतर चिमुकल्यांनी सलामी देऊन संगीताच्या तालावर आपल्या गोड आवाजाने राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हटले. या असाक्षरमुक्त गावाची शपथ व संविधान वाचन, तंबाखू मुक्त गाव हे वाचन करून शपथ घेण्यात आली. नंतर दर्शना चव्हाण, जागृती बागुल, जयश्री गवडी यासह उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांनी व उपस्थित नागरिकांनी भाषण केले. देशभक्तीपर गाण्यावर चिमुकल्यांनी सुंदर नृत्य करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमात उपस्थित देशप्रेमींनी विद्यार्थ्यांना बक्षीस दिले. बक्षीस देणाऱ्याचे शाळेकडून मनस्वी धन्यवाद केले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र बहिरम, कैलासभाऊ बहिरम, सर्व सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, अंगणवाडी सेविका, सोसायटीचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, तरुण वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालगोपालांना चॉकलेट वाटप झाल्यानंतर मुख्याध्यापक कारभारी भानसी यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कारभारी भानसी, शिक्षक नाना भोये, राजेश बागुल, शाहू चव्हाण, रोहिदास राऊत, राहुल कापसे, कैलास कोले, कौशल्य कुवर, पुष्पाताई चव्हाण, सुनीता पवार, सवित्रा बहिरम, संगीताताई यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शाहू चव्हाण, मोहवारी, कळवण.
राज्यघटनेतील मूल तत्वांची व्याप्ती व सर्वसमावेशकता सर्व नागरिकांना समजायची आणि त्याचबरोबर भारतीय संविधानातील मूल तत्वे संविधान संवाद संवाद संविधान संवैधानिक.
And my name is Darshana Shauchan. Today is the 26th January and we are celebrating Republic Day. Republic Day is a national festival. This is a very special day for Indians. We love our country very much and we feel proud to be Indian. Jai Hind, Jai Bharat. Thanks.
Very good. त्यानंतर.